कागल तालुक्यात शंखी गोगलगाईचा प्रादुर्भाव झालाय. प्रामुख्यानं ऊस आणि सोयाबीन या पिकावर हा प्रादुर्भाव झालाय. तो रोखण्यासाठी कागल तालुका कृषी विभागानं उपाययोजना करण्यास सुरुवात केली आहे. तालुक्यातील 800 शेतकऱ्यांना सुमारे 80 किलो मेटा अल्डिहाईड हे कीटकनाशक मोफत पुरवण्यात आलंय. सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना प्राधान्यानं हे कीटकनाशक देण्यात आलंय. वातावरणातील बदल आणि पोषक हवामानामुळे पिकावरील कीड वाढली आहे. लष्करी अळीचाही प्रादुर्भाव झाला असून तो नियंत्रणात असल्याचं कृषी विभागातून सांगण्यात आलंय. कागल तालुक्यात गेल्या 2 वर्षांपासून शंखी गोगलगाईचा प्रादुर्भाव होऊ लागलाय. चालू खरीप हंगामात सेनापती कापशी परिसरात सोयाबीनच्या पिकावर शंखी गोगलगाईचा प्रादुर्भाव झाल्याचं प्रथम निदर्शनास आलं. हा प्रादुर्भाव रोखण्यासाठी तालुका कृषी विभागानं तालुक्यातील 800 शेतकऱ्यांना 80 किलो मेटा अल्डिहाईड या कीटकनाशकाचा मोफत पुरवठा केलाय. राज्यात हे कीटकनाशक उपलब्ध नसल्यानं कृषी विभागानं राजस्थानमधून ते आणून शेतकऱ्यांना पुरवल्याचं प्रभारी तालुका कृषी अधिकारी यश पोळ यांनी बी न्यूजशी बोलताना सांगितलं. आता तालुक्याच्या पूर्व भागात शंखी गोगलगाईचा प्रादुर्भाव वाढल्याचं दिसून येत आहे. वातावरणातील बदल आणि पोषक हवामानामुळे पिकावरील किडीचा प्रादुर्भाव वाढू लागलाय. शंखी गोगलगाईचा प्रादुर्भाव यामुळेच झाला आहे. ऊस पिकाला याचा फारसा धोका पोहोचत नाही, मात्र तो रोखण्यासाठी शेतकऱ्यांनी मेटा अल्डिहाईड या कीटकनाशकाचा वापर करावा. तसंच शेताच्या बांधाजवळ दोन्ही बाजूनं 1 ते 2 फुटाची चर काढावी. यामुळं गोगलगाईला जाण्यास प्रतिबंध करता येईल. तसंच सायंकाळी आणि सूर्योदयापूर्वी शेतातील गोगलगाई गोळा करून साबणाच्या अथवा मिठाच्या पाण्यात बुडवून त्या नष्ट कराव्यात अथवा शेतातून मोठ्या गोगलगाई जमा करून एका प्लास्टिकच्या पोत्यात भराव्यात. त्यामध्ये मीठ आणि चुना टाकून पोत्याचं तोंड बंद करावं. सोयाबीन आणि कापूस यांसारख्या पिकांवर दाणेदार मेटा अल्डिहाईड 2 किलो प्रति एकर या प्रमाणात शेतात पसरून द्यावं. तालुक्यात लष्करी अळीचाही प्रादुर्भाव झालाय, मात्र तो नियंत्रणात असल्याचं पोळ यांनी स्पष्ट केलं. एकीकडे अतिवृष्टी आणि पुराच्या पाण्यामुळे नदीकाठची पिकं हातची गेल्यानं शेतकरी अडचणीत आलाय. आता शंखी गोगलगाईचा प्रादुर्भाव होऊ लागल्यानं शेतकरी हवालदिल झालाय.